अहो, आपल्या दोघांचं लग्न व्हायच्या आधी हो, म्हणजे तुम्हाला काय मैत्रीण वगैरे गर्लफ्रेंड होती का शाळेत तुमच्या?
काय म्हणते का अर्पिता? हा. नव्हती का? माझ्या तोंडाकडे बघून कुणी लाईन दिली नाही अगं.
आहे तुमचं शेपटलेलं. नाही नाही, चांगला चांगला आहे.
हा.
आणि पण पोरगी बघायला गेला असाल की पहिल्यांदा?
हा हा अगं काय मजा झाली सांगू का तुला?
हा.
पहिल्यांदाच गेलो आम्ही पण रुबाबात मस्त पैकी असं चालायचो. गेलो बघायला.
हा, टकाव टकाव करत गेला म्हणायचा.
हा. हाय चांगलं चालत होतो.
बर.
चालताना मग गेलो बरं का. गेलो न मुलीच्या घरी गेलो बाबा.
बर.
हा, मग तेवढ्यात चहा पाणी झालं.
हम्म.
मग ती म्हणले आता जेवण करा. ठीक आहे म्हणलं, जेवण करायच्या आधी स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू होता त्यांचा बरं का.
बर.
कार्यक्रम चालू असताना मग ती सासूबाई बसल्या बाहेर बरं का, आमच्याशी गप्पा मारत बसल्या.
हा. बर.
मग सगळे पाहुणे मंडळी होती तिथं. मंडळी असल्यावर मग त्या पोरीनं काय विचारलं माहिती आहे का मम्मीला?
हा.
ते काय म्हणले, मम्मी
हा.
कणकीत चटणी किती टाकू? काय अगं असं ऐकलं की आम्ही सगळ्यात पळालो तिकडं. म्हणलं आम्हाला मुलगीच न ग म्हणलं तुमची.
चटणीच काय मारला असतं बघा तुम्हाला. वारे पट्टे, वा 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 वा. वाघाला चांगली बिना शब्दाची वाघीण होती काय की बघा.
वाचलो कसं तर अगं आम्ही. हं? आज बिना शेपटाचा वागला का दोन ठिकाणी ऐकलं मी.
का?
मग काय तर दुसरीकडे पण एका ठिकाणी ऐकलं.
हा.
हा.